नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी तुमच्याशी अशा एका विषयावर बोलणार आहे जो कदाचित तुमच्या, माझ्या, आपल्या सर्वांच्या हृदयाच्या अगदी जवळचा आहे. आपण समाजात राहतो, नाती जपतो आणि याच नात्यांच्या ओढीने जेव्हा कुणी आपल्याला प्रेमाने किंवा आग्रहाने बोलावते तेव्हा आपण नाही म्हणू शकत नाही. आपल्याला वाटते की तिथे जाणे हे आपले कर्तव्य आहे, नाही गेलो तर समोरच्याला वाईट वाटेल. पण मित्रांनो, कधी शांतपणे बसून विचार केलाय का की प्रत्येक निमंत्रण हे खरोखर प्रेमाचेच असते का? मानवी स्वभाव हा मानसशास्त्र असे सांगते की काही निमंत्रणामागे प्रेम नसून एक सुप्त स्वार्थ, राजकारण किंवा कधी कधी तुमचा अपमान करणे. अशा वेळी नाही म्हणायला शिकणे ही सर्वात मोठी जगण्याची कला आहे. आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील एक टर्निंग पॉइंट ठरू शकतो, कारण आज मी तुम्हाला अशा अकरा ठिकाणाबद्दल सांगणार आहे जिथे तुम्हाला सन्मानाने, आदराने आणि अगदी आग्रहाने बोलावले तरीही तुम्ही तिथे पाऊल ठेवता कामा नये. आपल्यापैकी अनेक जण अशा ठिकाणी जातात आणि नंतर मनस्ताप करून घेतात. आपली ऊर्जा, आपला वेळ आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपला आत्मसन्मान अशा ठिकाणी गहाण पडतो जिथे आपली किंमतच नसते. आयुष्य खूप लहान आहे मित्रांनो, आणि हे आयुष्य आपण कोणाशी कसं वागावं हे शिकण्यात तर घालवतोच, पण कोणापासून लांब राहावं हे शिकणं त्याहून कितीतरी पटीने जास्त महत्त्वाचं आहे. कारण चुकीच्या ठिकाणी तुमची उपस्थिती ही केवळ तुमचा वेळ वाया घालवत नाही, तर तुमच्या व्यक्तिमत्वाला आतून पोखरत काढते. जर तुम्ही आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला आयुष्यातील एक नवीन दृष्टी मिळेल. चला तर मग या रंजक आणि डोळे उघडणाऱ्या प्रवासाला आपण सुरुवात करूया. यातील सर्वात पहिले ठिकाण म्हणजे जिथे तुमचा वारंवार अपमान झाला आहे, ज्या ठिकाणी तुमच्या अस्तित्वाचा अपमान झाला आहे किंवा जिथे तुमच्या बोलण्याला किंमत दिली गेली नाही, तिथे पुन्हा कधीही जाऊ नका. मानसशास्त्र सांगते की जर तुम्ही अशा ठिकाणी पुन्हा गेलात तर तुम्ही समोरच्या व्यक्तीला पुन्हा तुमचा अपमान करण्याची परवानगी देता. आत्मसन्मान हा मानवी आयुष्यातील सर्वात मोठा दागिना आहे. एकदा का तुम्ही तो गमावला की लोक तुम्हाला गृहीत धरू लागतात. अशा ठिकाणी जाणे म्हणजे स्वतःच्या नजरेत स्वतःला कमी करण्यासारखं आहे. ज्यांच्या मनात तुमच्याबद्दल आदर नाही त्यांच्या मेजवानीपेक्षा तुमची एकट्याची शांतता कधीही चांगली. लक्षात ठेवा, तुमची किंमत न ओळखणाऱ्या लोकांमध्ये बसून तुम्ही कधीच मोठे होऊ शकत नाही. माणसाने अपमान तर सहन करू नयेच, पण अशा ठिकाणीही जाणं टाळावं जिथे तुम्हाला माणूस म्हणून नाही तर एक वस्तू म्हणून पाहिलं जातं, म्हणजे जिथे तुम्हाला केवळ फायद्यासाठी बोलावले जाते. असे काही मित्र किंवा नातेवाईक असतात जे तुम्हाला फक्त तेव्हाच आठवतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. अशा लोकांच्या कोणत्याही कार्यक्रमाला किंवा घरी जाणे टाळा. जेव्हा एखाद्याला आपली गरज असते तेव्हा तो खूप गोड बोलतो, पण एकदा का काम झाले की तुमची ओळखही तो विसरून जातो. अशा ठिकाणी गेल्याने तुम्हाला फक्त वापरले गेल्याची भावना मिळेल. तुमची वेळ आणि कौशल्य हे अनमोल आहेत, ते अशा लोकांवर वाया घालवू नका जे फक्त स्वार्थासाठी तुमच्याशी नाते जोडतात. खऱ्या नात्यात देणे घेण्याचा व्यवहार नसून एकमेकांबद्दल जिव्हाळा असतो. जिथे जिव्हाळा नाही तिथे तुमची उपस्थिती फक्त एक साधन ठरते. स्वतःची किंमत ओळखा आणि गरज सरो आणि वैद मरो अशी वृत्ती असलेल्या लोकांपासून लांब राहा.
स्वार्थी लोकांपासून लांब राहिलं की मन शांत होतं. पण ही शांतता तेव्हा भंग पावते जेव्हा आपण अशा घोळक्यात जातो जिथे पुढचं ठिकाण आहे ते म्हणजे नकारात्मक चर्चा करणाऱ्या लोकांची बैठक. काही लोकांचा समूह असा असतो ज्यांचे काम फक्त इतरांच्या उमिया काढणे आणि जगाबद्दल तक्रारी करणे हेच असते. अशा ठिकाणी जाणे टाळा, कारण नकारात्मकता ही संसर्गजन्य असते. तुम्ही कितीही सकारात्मक असला तरी सतत वाईट गोष्टी ऐकल्याने तुमच्या मनावर त्याचा परिणाम होतोच. मानसशास्त्रानुसार आपण ज्या पाच लोकांमध्ये वावरतो तसेच आपण बनत जातो. जर तुम्ही अशा लोकांमध्ये बसलात जे फक्त रडगाणे गातात तर तुमची प्रगती थांबते. तुमच्या आयुष्यात आधीच खूप आव्हाने आहेत, मग विनाकारण इतरांच्या नकारात्मकतेचा भार आपल्या डोक्यावर का घ्यायचा? समृद्ध आणि आनंदी व्हायचे असेल तर अशा ठिकाणापासून चार हात लांबच राहिलेले बरे. या नकारात्मक विचारांसोबतच एक दुसरी गोष्ट आपली ऊर्जा शोषून घेते, ती म्हणजे लोकांचा खोटा बडेजाव. आणि पुढचं ठिकाण आहे ते म्हणजे जिथे फक्त श्रीमंतीचे आणि यशाचे प्रदर्शन केले जाते. ज्या ठिकाणी लोक केवळ त्यांच्याकडे असलेल्या वस्तूचे, पैशाचे आणि यशाचे प्रदर्शन करण्यासाठी तुम्हाला बोलावतात तिथे जाणे टाळा. अशा ठिकाणी गेल्यावर तुम्हाला आनंदापेक्षा निवगंड वाटण्याची शक्यता जास्त असते. तिथल्या संवादामध्ये खोली नसते, फक्त वरवरचा दिखाऊपणा असतो. खरी माणसे आणि खरी ठिकाणी ती असतात जिथे तुमच्या मनाचा विचार केला जातो, तुमच्या खिशाचा नाही. जिथे फक्त पैशाच्या जोरावर तुलना केली जाते तिथे तुमचा कर्तृत्वाचा आणि स्वभावाचा नेहमीच पराभव होतो. स्वतःला मानसिक त्रास करून घेण्यापेक्षा अशा देखाव्यापासून लांब राहून आपल्या साधेपणात आनंद मानणे कधीही उत्तम. आपली श्रीमंती ही आपल्या संस्कारात असावी, वस्तूमध्ये नाही. बाह्य प्रदर्शनापेक्षा जास्त वेदनादायी असते मनाला जखम देणारी जागा. आणि पुढचं ठिकाण आहे ते म्हणजे ज्यांनी तुम्हाला कठीण काळात सोडून दिले त्यांच्या आनंदाचे प्रसंग. ज्या लोकांनी तुमच्या कठीण काळात तुमची साथ सोडली किंवा तुम्हाला जाणून बुजून दुखावून दूर केले त्यांच्या आनंदाच्या प्रसंगी जाऊ नका. जरी त्यांनी तुम्हाला मोठेपण दाखवून बोलावले तरीही, कारण तिथे जाणे तुमच्या जुन्या जखमा पुन्हा ताज्या करू शकते. समोरची व्यक्ती कदाचित हे दाखवण्यासाठी तुम्हाला बोलवत असेल की तुमच्याशिवाय ती किती सुखी आहे. स्वतःच्या मनाच्या शांततेसाठी अशा लोकांपासून अंतर राखणे ही सर्वात मोठी समजदारी आहे. भूतकाळात अडकून राहण्यापेक्षा भविष्याकडे पाहणे महत्त्वाचे आहे. ज्यांच्या आयुष्यात तुमची किंमत नव्हती त्यांच्या वर्तमान काळात तुमची जागा असूच शकत नाही. स्वाभिमान राखा आणि पुढे चला. अशा जखमापासून वाचलो तरी काही लोक आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी संपत्ती चोरतात. आणि पुढचं ठिकाण आहे ते म्हणजे जिथे वेळेची अजिबात कदर केली जात नाही. अशी ठिकाणे किंवा कार्यक्रम जिथे तुम्हाला वेळेत बोलावले जाते पण तासन तास वाट पाहायला लावली जाते, तिथे वारंवार जाऊ नका. तुमची वेळ हा तुमचा सर्वात मोठा रिसोर्स आहे. जर लोक तुमच्या वेळेचा आदर करत नसतील तर ते तुमचाही आदर करत नाही. शिस्त आणि वेळेचे पालन हे सुसंस्कृतपणाचे लक्षण आहे. जिथे फक्त गोंधळ आणि अव्यवस्था असते अशा ठिकाणी गेल्याने तुमची चिडचिड वाढते आणि तुमचा मौल्यवान वेळ वाया जातो. आपल्या वेळेची गुंतवणूक अशा ठिकाणी करा जिथे तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल किंवा जिथे तुमच्या वेळेचा सन्मान केला जाईल.
जो आपली वेळ सांभाळतो त्याचे भविष्य काळ सांभाळतो. वेळेचा आदर झाला तरी जर तुमची मूल्ये धोक्यात येत असतील तर सावध व्हा, कारण पुढचं ठिकाण आहे ते म्हणजे जिथे तुमच्या तत्वाच्या विरोधात काम चालते. प्रत्येक व्यक्तीची काही मूल्ये आणि तत्वे असतात. जर तुम्हाला अशा ठिकाणी बोलावले जात असेल जिथे अनैतिक कामे चालतात किंवा जिथे तुमच्या विचारांच्या पूर्णपणे विरुद्ध गोष्टी घडतात, तर तिथे जाण्यास स्पष्ट नकार द्या. केवळ कोणाची मन राखण्यासाठी किंवा कोणाला वाईट वाटू नये म्हणून अशा ठिकाणी जाणे म्हणजे स्वतःच्या आत्म्याशी प्रतारणा करण्यासारखे आहे. तुमची तत्वे हीच तुमची ओळख आहे. जर तुम्ही तीच गमावली तर समाजात तुमची प्रतिमा मलिन होईल. खंबीर बना आणि चुकीच्या गोष्टींना पाठिंबा देणाऱ्या ठिकाणापासून स्वतःला सुरक्षित ठेवा. आपली नैतिकता हीच आपली खरी शक्ती आहे. ती कोणत्याही लोभासाठी गहाण ठेवू नका. नैतिकता जपली तरी आपल्या आजूबाजूला काही विषारी लोक असतातच. आणि पुढचं ठिकाण आहे ते म्हणजे जिथे तुमचे गुप्त शत्रू एकत्र येतात. तुम्हाला माहीत असतं की काही लोक तुमच्या मागे तुमची निंदा करतात किंवा तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतात. जर अशा लोकांच्या एखाद्या मेळाव्यात तुम्हाला बोलावले गेले तर तिथे सावधगिरी बाळगा किंवा जाणे टाळा. अशा ठिकाणी तुमच्या प्रत्येक शब्दाचा आणि कृतीचा चुकीचा अर्थ लावला जाऊ शकतो. तिथे जाणे म्हणजे स्वतःहून सापळ्यात अडकण्यासारखे आहे. आपल्या हितचिंतकामध्ये राहणे कधीही सुरक्षित असते. शत्रूच्या छावणीत जाऊन तुम्ही कधीच सन्मान मिळवू शकत नाही. उलट तिथे तुमच्या विरोधात कट रचले जाण्याची शक्यता जास्त असते. सावध राहा, कारण धोके अनेकदा ओळखीच्या चेहऱ्यामधूनच येतात. शत्रूच्या गराड्यातून बाहेर पडल्यावर अशी एक जागा येते जिथे आपण फक्त शरीराने हजर असतो. आणि पुढचं ठिकाण आहे ते म्हणजे जिथे फक्त औपचारिकता म्हणून निमंत्रण दिले आहे. काही निमंत्रणे ही मनापासून नसून फक्त द्यायची म्हणून दिलेली असतात. समोरच्याला कदाचित तुम्ही तिथे येण्यात रस नसतो, पण लोक काय म्हणतील म्हणून त्यांनी तुम्हाला बोलावलेले असते. अशा ठिकाणी तुमची उपस्थिती ही दोघांसाठी ओझे ठरते. जेव्हा तुम्हाला जाणीव होते की हे निमंत्रण केवळ उपचार आहे, तेव्हा सन्मानाने माघार घेणे चांगले. खऱ्या निमंत्रणात एक ओढ असते, एक प्रेम असते. जिथे ती ओढ नाही तिथे गेल्यावर तुम्हाला दुर्लक्षित वाटू लागते. स्वतःला तिथेच घेऊन जा जिथे तुमची मनापासून वाट पाहिली जात आहे. आपण कोणी नको असलेले पाहुणे बनण्यापेक्षा आपल्या घरात शांत बसलेले बरे. औपचारिकता टाळली तरी स्वतःच्या विकासासाठी एक गोष्ट टाळणे गरजेचे आहे. आणि पुढचं ठिकाण आहे ते म्हणजे जिथे तुमची प्रगती थांबवणारे विचार मांडले जातात. तुम्ही मोठे स्वप्न पाहत असाल आणि तुम्हाला अशा ठिकाणी बोलावले जात असेल जिथे फक्त मर्यादा आणि अशक्य या गोष्टीवर चर्चा होते, तर तिथे जाणं बंद करा. अशा लोकांमध्ये राहिल्याने तुमची विचार करण्याची क्षमता संकुचित होते. हे तुला जमणार नाही किंवा असे कधीच घडत नाही असे म्हणणाऱ्यांच्या गर्दीत राहून तुम्ही कधीच उत्तुंग भरारी घेऊ शकणार नाही. तुम्हाला अशा वातावरणाची गरज आहे जी तुम्हाला प्रेरणा देईल, जे तुमच्या पंखांना बळ देईल. संकुचित विचारांच्या ठिकाणी तुमची बुद्धी कुटीत होते, म्हणून तिथे जाणे टाळा. भरारी घ्यायची असेल तर गरुडाच्या संगतीत राहा, चिमण्यांच्या थव्यात नाही. स्वतःच्या प्रगतीसोबतच एक गोष्ट जी आपल्या आत्म्याशी जोडलेली आहे आणि पुढचं ठिकाण आहे ते म्हणजे जिथे तुमच्या कुटुंबाचा अनादर होतो. तुमच्यावर कितीही प्रेम दाखवले जात असले तरी ज्या ठिकाणी तुमच्या कुटुंबाचा, आई वडिलांचा किंवा जोडीदाराचा अनादर केला जातो तिथे कधीही जाऊ नका. तुमचे कुटुंब हे तुमची मुळे आहेत. जर कोणी मुळावरच आघात करत असेल तर त्या झाडाला तिथे राहण्याचा अधिकार नाही. जो व्यक्ती तुमच्या माणसाचा आदर करू शकत नाही तो तुमचाही कधीच सन्मान करू शकणार नाही. कुटुंबाचा स्वाभिमान हा स्वतःच्या स्वाभिमानापेक्षा मोठा असतो. अशा ठिकाणांचा त्याग करणे हेच एक निष्ठेचे लक्षण आहे. लक्षात ठेवा, स्वतःची माणसे दुखावून मिळवलेला सन्मान हा कधीच टिकत नाही. तर मित्रांनो, हे होते ते अकरा मुद्दे जे तुम्हाला आयुष्यात योग्य निर्णय घेण्यास मदत करतील. आयुष्य खूप लहान आहे आणि आपली ऊर्जा मर्यादित आहे. ही ऊर्जा अशा ठिकाणी खर्च करा जिथे तुमचे स्वागत फुलाने नाही तर आदराने केले जाईल. जिथे गेल्यावर तुम्हाला स्वतःबद्दल अभिमान वाटेल आणि जिथून बाहेर पडताना तुम्ही अधिक समृद्ध होऊन बाहेर पडाल. लक्षात ठेवा, तुमची जागा तुम्ही स्वतः निवडायची असते. जर तुम्ही स्वतःचा आदर केला तरच ही जग तुमचा आदर करेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच प्रेरणादायी विचारांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका नवीन आणि रंजक विषयासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.